राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची आज रात्री 10 वाजता सांगता होती. गेल्या काही दिवसांपासून धडाडणाऱ्या प्रचार तोफा आज थंडावतील. उद्या सकाळी 7:30 वाजल्यापासून निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी झाल्यावर निकाल हाती येणार आहे. तर प्रचार तोफा आज रात्री 10 वाजता थंडावतील. नगर परिषद नगरपंचायतीसाठी अपक्षांना फार प्रचाराला वेळ मिळाला नाही, त्यामुळे प्रचाराची वेळ वाढवून देण्यात आली होती. उद्या मतदान असलं तरी आज रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे आणि याचा फायदा इतर पक्षांना सुद्धा होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.